श्री संत संताजी जगनाडे महाराज यांची पुण्यतिथी पारंपरिक पद्धतीने साजरी. नमस्कार, आपण पाहत आहात अतुल्य न्यूज चॅनेल. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. वैद्यनाथ मंदिराच्या पायथ्याशी असलेल्या श्री शनी मंदिरात श्री संत संताजी जगनाडे महाराज यांची पुण्यतिथी पारंपरिक पद्धतीने साजरी करण्यात आली. यावेळी शहरातील समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. येथील श्री शनी मंदिरात तेली समाजाचे आराध्य दैवत असलेल्या संत संताजी जगनाडे महाराज यांची पुण्यतिथी बुधवारी दिनांक 17 पारंपरिक पद्धतीने साजरी करण्यात आली. सदुंबरे जिल्हा येथील पुणे येथील श्री संताजी जगनाडे महाराज हे तुकाराम महाराजांच्या 14 टाळकऱ्यांमधील प्रमुख टाळकरी होते. तसेच तुकाराम महाराजांची मूळगाथा पाण्यात टाकण्यात आली होती. ती संपूर्ण गाथा श्री जगनाडे महाराजांच्या मुखोद्गत असल्याने त्यांनी ही गाथा पुन्हा लिहून काढली. आज जी तुकाराम गाथा उपलब्ध आहे ती श्री संत संताजी जगनाडे महाराज यांनी लिखाण केलेली आहे.